आंबेगाव तालुक्यातील मंचर शहरातील शकुंतला बागल या आजींचे घर अचानक गायब झाल्याने शहरामध्ये मोठा चर्चेचा विषय झाला आहे. शकुंतला शिवाजी बागल या आजी पुणे या ठिकाणी औषध उपचारासाठी गेल्या होत्या. काही महिन्यांच्या उपचारानंतर घरी आल्यानंतर त्यांचे घरच गायब झाल्याची घटना मंचरमध्ये घडली आहे. याबाबत सदर महिलेने मंचर पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली असून सदर आजी आता बेघर झाली आहे. शकुंतला आजीचे पती हे मयत असून त्यांना पाच अपत्य होती. त्यातील चार अपत्य मयत झाली आहेत. आजीबाईला आता एकच मुलगी आहे आणि ती बाहेरगावी असते. घर गायब झाल्याने आता आजीच्या निवाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. सदर घटनेने शहरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. असे असले तरी घर गेले कुठे हा प्रशासनासाठी चौकशीचा विषय आहे.
मी शकुंतला शिवाजी बागल, राहणार मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आणि चौसष्ट साली माझं लग्न झालेलं आहे. चौसष्ट सालापासून मी माझ्या घरामध्ये आहे, पण आता मी जवळजवळ दहा महिने झाले आजारी असल्या कारणामुळे मी माझ्या मुलीकडं आहे. आणि मुलीकडं असताना पण आता मी आले, पाहिलं तर <clears throat> ग्रामपंचायतमध्ये घर नाही आहे माझं. ग्रामपंचायतमध्ये गेले मी तर नगरपालिकेमध्ये, तर तिथं त्यांनी <clears throat> घरपट्टी माझ्याकडून भरून घेतली आणि घरी जाऊन पाहते तर घर चोरीला गेलेलं आहे.
नगरपंचायत. हा तर खरं नगरपंचायत प्रशासन, संबंधित बांधकाम व्यावसायिक, संबंधित जागा मालक यांनी मिळून ह्या आजीला आज अक्षरशः बेघर केलं आहे. आजीला पाच मुले होती, त्याच्यापैकी दोन मुलं आणि दोन मुली आजीच्या दुर्दैवाने आज हयात नाही आहेत, त्यांचा अकाली मृत्यू झाला आहे. आजींच्या मिस्टरांचाही एक दोन हजार एकोणीस साली मृत्यू मृत्यू झाला आहे. आजी एकोणीसशे चौसष्टपासून त्या घरात राहत आहेत. आज एकोणीसशे चौसष्टपासून दोन हजार पंचवीस पंचवीस म्हणजे चोवीस अखेर आजी त्या घरात राहत होत्या. आणि आता मागच्या महिन्यात ज्यावेळेस आजी मंचरला आल्या आणि दहा महिने इलाज घेत होत्या मुलीकडे भोसरी या ठिकाणी आल्यानंतर आजीने पाहिलं का आपलं घर त्या ठिकाणी नाही आहे. मग आजींनी संबंधित आमच्या जे काही शिवसेना पक्षाच्या ज्या काही महिला पदाधिकारी आहेत त्यांना कॉन्टॅक्ट केला, मला कॉन्टॅक्ट केला. त्यानंतर आम्ही संबंधित विषयाविषयी मुख्य अधिकारी असतील किंवा कार्यालयीन अधीक्षक असतील थोरात साहेब यांच्याकडे गेलो तर तिथं निदर्शनास असं आलं का दोन हजार म्हणजे एकोणतीस सात दोन हजार चोवीस रोजी आजीच्या घराची नोंद त्यांनी रद्द केली होती. आणि नोंद रद्द करूनसुद्धा आजीच्या घराचा उतारा आजही निघतोय. त्यांनी चालू वर्षीची घरपट्टी पण घेतली होती.
आणि अ, सातबाऱ्यावरसुद्धा जर तुम्ही पाहिलं तर सातबाऱ्यावरसुद्धा आजीच्या घराची अ, नोंद अ, दिसून येते. मग सगळी कागदोपत्री नोंद असताना नक्की हे घर पाडलं आहे कोणी, याच्याविषयी अनेक ठिकाणी अ, शोध घेतला तर कोणीच अ, म्हणजे अ, नगरपंचायतचे अधिकारी सांगती नाही आम्ही पाडले, जागा मालकही सांगती नाही आम्ही पाडले आणि बांधकाम व्यावसायिकसुद्धा सांगती नाही आम्ही पाडले. म्हणून आज मंचर पोलीस स्टेशनला आम्ही अ, आजीचं घर चोरीस गेल्याबाबतची तक्रार देण्यासाठी आलो होतो. अ, या ठिकाणी श्री कंकाळ साहेबांनी आम्हाला काही अ, कायदेशीर मार्गाच्या सूचना केल्यात, त्यानुसार आम्ही त्यांना तो अर्ज देणार आहोत. आजीला बरोबर घेऊन चालू क- करणार आहोत. ॲक्च्युअली आम्ही उपोषणही केलं असतं, पण आजीला अ, डायबिटीस असल्यामुळं अ, त्यांना त्रास नको म्हणून आम्ही अ, ठिय्या आंदोलन पक्षातर्फे चालू करणार आहोत.
तुम्ही ज्या शिवसेना पक्षात काम करताय तो पक्ष सत्तेत आहे, मग तुम्हाला आंदोलन करण्याची काय गरज?
आ, नाही, ब- बघा, अ, स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी बी सांगितलं होतं ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. आणि अ, अ, राज्याचे नेते माननीय श्री एकनाथभाई शिंदे यांचंसुद्धा एक ब्रीदवाक्य आहे, सत्ता नाही सेवा, सत्तानंतर पहिली सेवा महत्त्वाची आहे. सर्वसामान्याला न्याय देणं हा एक शिवसैनिकाचा एक अ, म्हणजे अधिकार आहे आणि तो अधिकार आम्ही बजावतो.
मग तुम्ही त्यांच्यापर्यंत का घेऊन जात नाही आजींना?
नाही, आम्ही आ- हे बघा, आता अशी आम्ही अ, प्राथमिक स्टेजनी अ, केलेलं आहे. आता नगरपंचायत तक्रार केली, एस पी साहेबांकडे तक्रार केली, डी वाय एस पी साहेबांकडे तक्रार केली, पोलीस स्टेशनला तक्रार केली. हळूहळू हे हा जर अधिकाऱ्यांनी नाही दिलं तर हा प्रश्न घेऊन आम्ही एकनाथभाई शिंदे यांच्याकडे भेटणार आहोत.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.